10-15 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी नवी मुंबई नव्हती, नवी मुंबई नव्हती, नवी मुंबई आत्ता झाली. आणि तेव्हा मुंबईमधल्या सगळ्या सगळ्या मार्केटला जुन्नर आंबेगाव मार्केट म्हणायचे, जुन्नर आंबेगाव. आणि माल कुठला जायचा सगळा जुन्नर आंबेगाव. आणि अख्खे व्यापारी जुन्नर आंबेगावचे होते. कालांतराने काय झालं, बाहेरची मंडळी तुमच्या जाळ्या खाली करायला आली. ट्रक कोणचे? जुन्नर आंबेगावचे. खाली कोण करायला आलंय? बाहेरची माणसं. आज असा काळ आला, आपले गोडाऊन जे इतके राहिले, आता ते शेण झाले आणि आपल्या जाळ्या खाली झाल्या. आता जे जाळ्या खाली करायला आलते ते शेठ आणि ज्यांच्या ट्रका होत्या ते म्हणतात लवकर उठावं लागतं का, गाड्या लवकर लागतात त्यांना. या अशी बोटावर मोजण्या इतकी माझ्या उपस्थिती दोन चार जण आहेत का ती जीवनात सक्सेस झाली, नाही तर बरबादच झाली. आता तुम्ही मला सक्सेस हे का झाले, याला तीन कारण: आई वडिलांचा आशीर्वाद, संतांची कृपा आणि आपलं स्वतःचं पुण्य. तीन गोष्टीशिवाय माणूस मोठा नाही. कोणी उठत नाही, बाबत पेटे. काही लोकांनी गुढीपाडव्याला दुकान टाकलं, हनुमान जयंतीला विकलं. गुढीपाडव्याला उद्घाटन असं बोललेलं झालं, गुढी उभारून झालं, हनुमान जयंतीला बोर्ड लागलं का? याचं उत्तर ऐका. लक्ष्मी टिकवायला पाया पडून सांगतो, स्वतःची पुण्याई, कष्टाची तयारी, आईबापाचा आशीर्वाद आणि संतांची कृपा ह्या चार गोष्टी लागतातच. नाही तर मग नवीन महाराज झाला, काकडा करायला लागला, हरिपाठ करायला लागला, मागून सोडून दिलं, किती वाजवायला लागला, पोरं नोकरी लागली, पिढीच फेकून पखवाज वाजवायला लागला, मग नातू खेळाय गुतला, मग त्या नाताला नागपुडीत बोट घालायचे, केस बघायची. हाच आपला जीवन गौरव असतो. त्याला इथं भूषण का सोडलं? आता हात चालत नाही, चालवत नाही ना हात. हात कसा चालवत? जी माणसं सातत्य टिकवतात ती यशस्वी होतात. त्याला सगळ्या एखाद्या दुकान टाकलं, आज 500 रुपये धरलाय, उद्या 100 होईल, मग काय बंद करायचं? परवा दिवशी 900 होईल. सातत्य टिकवलं पाहिजे, सातत्य. आणि परमार्थात सातत्य टिकत. आता एवढे टाळकरी हे जर 16 तारखेला घरी गेले, यांची टाळाची परत कोणी न्यालं तरच गाठ डावाला धरलं. मग कोणी उलाटलं का मग यांनी उलायचं, आम्ही जातो आमच्या गावात, आमचा राम राम घ्यावा. आणि मग प्रेत भूषण येणे तिथं म्हणायचं नको नको म्हणा.
माया झाली हो. आणि प्रेताला आग लावूया म्हणे म्हणायचं या दोषांनी केला. आता मेलाय तो यांनी केला होता आता असं असं आपण सातत्य टिकत नाही, सातत्य. आणि परमार्थाला, व्यापाराला सगळ्यात महत्वाचं काय लागतं? सातत्य. हे बघ, आई वडिलांचा बळी गेला, सातत्य सोडलं नाही. वीर लोकांनी बहादुरगिरी दिली नाही, सातत्य सोडलं नाही. स्वतःचा सक्का भाऊ ब्रह्मगिरीला फेरी मारताना वाघाच्या तडाख्यातून दैनीला तका गेला, 7 दिवस भाऊ आला नाही तरी सातत्य सोडलं नाही. पैठणच्या माणसाने शुद्धीपत्र दिलं नाही तरी सातत्य सोडलं नाही. म्हणून संजीवन समाधी आली. आता त्याच्यात जर आपल्यातलं एखाद्या नुसतं म्हणलं ना, आता टाळ नीट वाजव, आपा टाळ देवळात जर दिसलो ना माझ्या बापाचाच नाही. आता एखाद्याला म्हणलं ना पाखवाज नीट वाजव, मरण मरण, पण इंदुरीकरच्या कीर्तनात पाखवाज वाजवणार. आणि जर वाजवला माझ्या बापाच्या बॅग फरक. आता का पहिली गोष्ट परमार्थाला सातत्य पाहिजे. कोणतंही काम करा त्याला काय पाहिजे? सातत्य. व्यायाम सातत्य. पहिल्या दिवशी 22 बैठका काढल्या, 3 खुबे सटाकले, व्यायामच सोडून टाकला. पहिल्या दिवशी 2 काढ, दुसऱ्या दिवशी 4 काढ, पहिल्या दिवशी 6 काढ, हळूहळू तू 100 पर्यंत जाशील. त्याने एक खटी 100 काढल्या, बसतात बाथरूम मध्ये गेला तर उभ्यानच काढलं नाही ना. आणि आपल्या परमार्थाला सातत्य नाही म्हणून आपण दुःखी आहे. सातत्य महत्वाचं आहे. आता पुढचा तो मुद्दा आला, सातत्य जर टिकत राहिलं, टिकत राहिलं, टिकत राहिलं तर प्रेम आपोआप तयार होतं. सूत्र ऐका बरं का, सातत्य टिकलं का प्रेम तयार होतं, आणि प्रेम वाढत गेलं की श्रद्धा वाढत जाते, आणि श्रद्धा वाढत गेली, श्रद्धा आणि प्रेम दोन्ही एकत्र आले का मार्ग दाखवणारा संत भेटल्याशिवाय, आणि मार्ग दाखवणारा संत भेटला का दुःखाची होते राख आणि आनंदाची होते मजा. थोडं जड आहे समजायला, पण तुम्ही म्हणा मला संत भेटेल का? ओळखू यायला ना, ओळखू यायला. संत काय अशी गल्लीनं बोंबलत हिंडत आहे का? आता हे दिंडीतली लोक आहे, आता हे 8, 8:30ला जेवायला मग काही लगेच झोपत आहेत का? कोणची म्हैस भरून आणली, कोणची गाभोडली, कोणची पोर कोणच्या पोराला जॉईन झाली, मग सगळं धुणं धुतल्यावर शेवटचं वाक्य त्यांचं, करीन तो भरीन झोपा. आता करीन तो भरीन म्हणजे कोण माहिती का? यांनीच केलं, यांनीच भरलं. ज्यानं केलं त्याला काही गेलं, ज्यानं केलं तो दनादन भरतोय, आणि ज्यानं काहीच केलं नाही तो बाबाटा करून. आणि हे मी बोलत नाही, दुसऱ्याच्या निंदे इतकं भयानक पाप जगात दुसरं एकही नाही. आणि उलट सांगू का, मौना इतकी ताकद कशातच नाही. मौन पाळा, काय फरक पडतो? मौन पाळा, मौन पाळा. मौन जितकं पाळा तितकी ताकद वाढेल. आणि लोकांचं धुणं जितकं धुवाल वाटलं. आता हे 15-20 लोक हॉटेल पुढे बसले, मग काय ओवी म्हणतात का? यांना काय म्हणायचं? आता इथं पहिला मुद्दा आपला झालाय, आनंद का गेला? उत्तर आलंय, उत्तर आलंय, ब्रह्म एक आहे, पण त्याला जात आणि धर्म या वितुष्टामध्ये माणूस भजनापासून. दुसरं कारण झालंय त्याला. दुसरं कारण काय झालं माहिती का? माणूस 3 गुणाच्या आधी गेलाय. एक तर माणूस मायेला चिकटलाय. समजा एखादी आई म्हातारी बाई आहे, ती नातू घेऊन जर कीर्तनाला आली ना, कीर्तनकार काही सांगतो तिथं ध्यान नाही, ध्यान नाही. ती अभंग घेऊ बाबा नाही तर लावणी म्हण. ती म्हणते नाताला उडी हाणली तर ती हाणती, तो हसला का तू हसतो, ती त्याचा गालवली, मग ती आली कशाला? कीर्तनाला नाही आली, नाताला सांभाळायला. तुम्ही चोपदार लोक पहा, चोपदार कधीच कीर्तनाकडे लक्ष देणार नाही. कोणत्या चोपदाराला तुम्ही कवाय अभंग विचारा, त्यांच्या डोक्यात त्यांचं पाठ राहत असं. अभ्यास पखवादे पहा तुम्ही, पखवादे पहा, हा तरी बरा आहे, नाही तर असे पखवादे आम्हाला रोज भेटतात. त्यात वर कीर्तन सुरू लावून देतात, धोत्रात मोबाईल ठेवतात, खालीच गेम खेळत. काय झाली गंमत? परमार्थामध्ये पाया पडून सांगू का तुम्हाला, आतला आनंद राहिला. कीर्तन तुम्ही रोज ऐका, एकाच महाराजाचं ऐका आणि एकच विषय रोज ऐका. श्रवण भक्तीसारखी कट्टर भक्ती नाही. तुम्ही पाहता एवढे लोक दिंडीत आले, स्वयंपाकाला तिघ नस लागतात. तुम्ही जाऊन पहा, मी इथे चुलंगणापाशी 22 जण सापडले. वाटलं तुम्ही थांबून राहतो, मोजून या, 22 तर टाचून पहा. खरं आहे का? आता ते 22 जण कशाला आले? दिंडीत आले, ते आहेत कुठं साहेब? मग तसे जरी तुला नाक सरकले कारण माऊली सोडवणार आहे का? नाही. याचं कारण आहे श्रवण भक्तीचं महात्म्यच कळलं. कारण काही काही माणसं अशी आहेत महाराज, भजन सोडणार नाही की काकडा सोडणार नाही, कीर्तन कोणाचं असं मांडी घालून ऐकलं ऐकलं त्या माणसांच्या त्या पुण्याचा हिशोब लागणार होता. आता ही आपली जर दिंडी समजा अख्खी स्वर्गात गेली तर तुम्ही जेवढे माया पुढे बसले तुम्हाला डायरेक्ट गुलाबजामुनच्या कढईत येम टाकणार, हाण किती हाणायचं तुला का, तू दिंडीत असून कीर्तनाला होता. आणि जे चुलांना बसेल त्यांना बाजूला काढणार, ते नको, गुलाबजामुन नको ते, मग ते पुढे टाकायचं. असा लाल रस्सा तयार करावा, तरी तरी चुला तरी टाका, यांच्या चड्ड्या स्वर्गात नाही आल्या पाहिजे अशी चुला तयार. हे मी बोलत नाही, आगा करवीचे पुराण. कारण मला खरं असतं थोडं अजून पुढं सरकायचंय. तुम्हाला आम्हाला हे पहिलंच सुधारणा, तर दुसरं काय सांगायचं उत्तर आहे का? आता आपण इथपर्यंत आलोय की जगाला घातक ठरणारी माया आपल्याला भजन करू देत नाही. दोन गोष्टी झाल्या बरं का. आता ती माया जी आहे ती माया आपण आणलेली नाहीये, आपण नाही आणली, ती होऊन आली. आपला तिचा काही संबंध नाही, पण तिने आपलं वाटलं केलं ना. आली बरं, आली तर आली, ती याच्यात आली राहिला पुढं. यातले कोणते माणसं घरी फोन केला नाही 5 दिवसात? एकही सापडला. आणि घरच्यांनी तुम्हाला एकही केला नाही. 16ला काय येतो भाऊ, 36ला ये नाही तर येऊ, ते बिचारे सुखी झाले घरचे. पण हेच याडं कोंबडीनं अंड घातलं का बकरू डाव्या सालाला पाजलं का, कशात गुंतले ते?
माया भिगणे भ्रमण करे, वरदवी माझे खरे.